आम्ही आता नाशिक येथील ग्रेप एम्बसी या ठिकाणी आलेलो आहोत आणि नाशिकपासून साधारण 7 ते 8 किलोमीटर अंतरावर त्र्यंबकेश्वर रस्त्यावर ग्रेप एम्बसी हा उपक्रम प्रत्येक वर्षी हिवाळ्यात राबवला जातो. आणि द्राक्षाच्या बागेमध्ये एक प्रकारचा हा एक सुट्टीतील लोकांच्यासाठी एक अतिशय सुंदर असा उपक्रम राबवला जातो. इथे या उपक्रमामध्ये द्राक्षाच्या बागेमध्ये मोठमोठे मंडप घातले जातात, तिथे वेगवेगळ्याचे स्टॉल लावले जातात आणि इथे फळांचे रस तसेच मिसळ, पापड तसेच विविध प्रकारचे खाद्यपदार्थ लोकांना चाखावयास मिळतात आणि त्याची अतिशय सुंदर अशी टेस्ट असते. आणि नाशिकची मिसळ ही फार प्रसिद्ध आहे. आणि इथं आपण समोर पाहत आहात हे द्राक्षाच्या बागेमध्ये लोक आलेले आहेत आणि द्राक्षाच्या मंडपाखाली अशा प्रकारची टेबल मांडून तसेच विविध सुंदर अशा रचना करून मांडणी केलेली असते. आपण समोर पाहत आहात इथं झोपाळ्यावर बसून देखील लोक भेळ खाण्याचा आनंद घेत आहेत, तसेच मिसळ खाण्याचा आनंद घेत आहेत. आणि टेबलाच्या भोवतीनं खुर्च्याच्या ऐवजी झोपाळे टांगलेले आहेत. तसेच इथे अगोदर नंबर लावावा लागतो आणि टेबल बुक करावं लागतं आणि टेबलवर बसल्यानंतर आपल्याला आपण पाहिजे ते हा पदार्थ मागवू शकतो. इथली मिसळ खूप प्रसिद्ध आहे आणि या मिसळीमध्ये मटकीची उसळ असते, तसेच ब्रेड, आणखीन इथे तर्री म्हणून देतात. ही तर्री म्हणजे तवंग असतो तिखटाचा आणि हा खूप तिखट असतो. तसेच इथला मिसळीचा कट आणि इथली मिसळ तसेच पापड, जिलेबी, ढोकळा हे सर्व खाद्यपदार्थ अतिशय चविष्ट आहेत. आणि सुट्टीच्या दिवशी इथे संपूर्ण शहरातील लोक या पदार्थाचा आस्वाद घेण्यासाठी गर्दी करतात. तसेच हे पदार्थ खात असताना आपल्याला द्राक्षाच्या बागेमध्ये फिरून फोटो काढता येतात. इथे फुलांच्या सुंदर सुंदर रचना केलेल्या असतात आणि त्या ठिकाणी आपल्याला फोटो काढता येतात. तसेच आपण पाहत आहात इथं समोर द्राक्ष लागलेली सुद्धा आपल्याला दिसतात, पण कोणीही ही द्राक्ष तोडत नाही. आणि अशा ह्या द्राक्षाच्या बागेमध्ये संपूर्ण दिवस लोक घालवतात, आपल्या मुलांना घेऊन येतात. आणि मुलांच्या खेळण्यासाठी इथे घोडागाडी आहे, तसेच इथे उंट आहे, उंटाची सफारी आहे, लंडन बस आहे आणि एक बॅरल राईड म्हणजे अशी एक बॅरलला जोडून, ट्रॅक्टरला जोडून त्यामध्ये बसून एक राईड मुलांना फिरवलं जातं. आणि मुख्य म्हणजे इथे सरसो का खेत आहे, म्हणजे मोहरीचं आणि सूर्यफुलाचं इथं शेत आहे आणि या शेतामध्ये लोक जाऊन फोटो काढतात वेगवेगळ्या प्रकारचे आणि संपूर्ण दिवस इथं आनंदात घालवतात. तर अशा प्रकारची ही ग्रेप एम्बसी या नाशिक भागामध्ये आम्हाला पहिल्यांदाच पाहायला मिळाली आणि खूप आम्हाला ती आवडली. इथं वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम, वेगवेगळ्या प्रकारचे फळांचे ज्यूस, तसेच वेगवेगळे खेळ मुलांच्यासाठी उपलब्ध आहेत आणि संपूर्ण दिवस मुलांच्यासोबत फॅमिलीसह इथं नाशिकमधले लोक येतात आणि एन्जॉय करतात. तर अशा प्रकारचा हा ग्रेप एम्बसीचा उपक्रम आपल्या भागात देखील सांगली जिल्ह्यात किंवा कोल्हापूर जिल्ह्यात जिथे जिथे द्राक्षाच्या बागा आहेत अशा ठिकाणी राबवण्यास हरकत नाही आणि खूप लोक एन्जॉय करतात. हे द्राक्षाचे बागेचे जे मालक आहेत त्यांनीही अतिशय सुंदर असा उपक्रम आणि एक प्रकारची वेगळीच आयडिया त्यांनी इथं राबवलेली आहे आणि लोकांनी त्याचा पुरेपूर फायदा घेऊन अक्षरशः काल रविवार होता तर जवळजवळ दुपारी 2 ते 3 हजार लोक या उपक्रमामध्ये सामील झालेले होते आणि एन्जॉय करत होते. आपण पाहत आहात किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. तसेच झोपाळ्यावर बसून भेळ खाण्याचा किंवा मिसळ खाण्याचा हा वेगळाच प्रकार इथे आम्हाला पाहायला मिळाला आणि खूप मजा आली. आणि प्रत्यक्ष द्राक्षाच्या मंडपाखाली बसून हे लोक मिसळीचा आस्वाद घेत होते, वेगवेगळ्याचे खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत होते आणि एन्जॉय करत होते आणि संपूर्ण दिवस मजेत घालवत होते. तर असा हा उपक्रम मला खूप आवडला आणि तो मी आपल्याला शेअर करत आहे. इथे मिसळ खाण्यासाठी लोकांची गर्दी झालेली आपण पाहत आहात आणि ही संपूर्ण द्राक्षाची बाग आहे. या द्राक्षाच्या बागेमध्ये इथं फुलांचे देखील डेकोरेशन करून तिथं लोक फोटो काढतायत. तर असं हे सुंदर असं संपूर्ण दिवस एन्जॉय करण्यासाठी लोक येतात आणि संपूर्ण आपला दिवस एन्जॉय करतात. तर असा हा उपक्रम प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी हुरडा पार्टी जशी असते तशा प्रकारचा हा ग्रेप एम्बसी हा उपक्रम आम्हाला अतिशय आवडला आणि तो आपण निश्चितच ज्यावेळा नाशिकला जाल त्यावेळा या ग्रेप एम्बसीला भेट द्या. धन्यवाद.